है ये स्वराज जिसके लिए तुम अपनी जान देना चाहते हो? अब कहाँ है तुम्हारा स्वराज? सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, आई भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज।
मित्रांनो, छावा चित्रपटामध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या तोंडून जालनाचा उल्लेख येतो तेव्हा एक जालनाकर, जालनावासी म्हणून साहजिकच अभिमान वाटणं साहजिकच आहे. अभिमान वाटतो, ऊर भरून येतो आणि आपसुकच डोळे पाणवतात. पण खरंच जालन्याचं इतिहासामध्ये काही महत्त्व होतं का? होतं तर जालन्याचं इतिहासामध्ये काय स्थान होतं? आणि छावा चित्रपटामध्ये त्या दिग्दर्शकाला संभाजी महाराजांच्या तोंडून जालन्याचा उल्लेख का करावासा वाटला? काय आहे नेमकं जालन्याचं इतिहासातील महत्त्व स्थान, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहत आहात यू. मित्रांनो, जालना हे फक्त संभाजी महाराजांच्या इतिहासापुरतं मर्यादित नाहीये, तर छत्रपती शिवाजी महाराजांचाही या शहराशी संबंध आलेला आहे आणि याला अनेक ऐतिहासिक संदर्भ देखील आहेत. मित्रांनो, जालना हे कायम निजामशाही, मुघलशाही आणि मराठीशाहीच्या इतिहासाचं केंद्रस्थान राहिलं आहे आणि त्याचं कारण म्हणजे जालन्याचं भारताच्या नकाशामधील भौगोलिक स्थान आणि इतिहासातील बाजारपेठ. जालना हे शहर भारताच्या नकाशाच्या केंद्रस्थानी असल्यामुळे हे मुघल, निजाम आणि मराठाच्या इतिहासाच्या नेहमी केंद्रस्थानी राहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक मोहिमा केल्या आणि मराठवाड्यातील अनेक भूभाग आपल्या ताब्यामध्ये घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरची मोहीम सोळाशे एकोणसत्तर साली जालनापूर म्हणजे सध्याच्या जालना ताब्यात घेण्यासाठी काढली होती. यावेळी तब्बल चार दिवसापर्यंत मराठे जालन्याला लुटत होते. मराठे चार दिवस जालन्याला लुटत होते. यावरूनच जालन्याचं वैभव आणि त्या काळातील जालन्याचं वैभव, जालन्याची बाजारपेठ आणि जालन्यातील जालन्यातील इतिहासातील महत्त्व अधोरेखित होतं. आणि कदाचित याचमुळे जालन्याला आजही जालना सोने का पालना असं म्हणत असावेत. शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी देखील मुघलांशी सातत्याने संघर्ष केला आणि त्यांच्या विरुद्ध युद्धनीती आखली. त्यामुळे मुघलांचा पुरवठा केंद्र असलेला जालना हा प्रदेश त्यांच्या लढायाचा एक महत्त्वाचा भाग राहिला आहे. आणि कदाचित याचमुळे छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या तोंडून जालनाचा उल्लेख करणं, आवर्जून जालन्याचा उल्लेख करणं हे उत्तेकरांना गरजेचं वाटलं असावं, औचित्याचं वाटलं असावं. त्याचं कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुघलाविरुद्धच्या धाडसी मोहिमेत जालन्याचा मोठा वाटा होता. त्यामुळे ऐतिहासिक संदर्भाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या तोंडून जो जालनाचा उल्लेख आला आहे तो योग्यच आहे असं म्हणावं लागेल.
छत्रपती संभाजी महाराजांनंतर मराठेशाही जाऊन पेशवाई आली आणि अठराशे तीन साली द्वितीय आंग्ल मराठा युद्धाच्या दरम्यान इंग्रजांनी मराठ्यावर विजय मिळवून जालना ताब्यात घेतला. या युद्धात इंग्रज सेनापती ऑर्थर वेल्सली याने अहमदनगर, असई, असरगड आणि आरगाव येथे मराठांवर निर्णय विजय मिळवले. असईच्या लढाईत मराठ्यांचे संख्याबळ अधिक असूनही इंग्रजांच्या उच्च दर्जाच्या शस्त्रामुळे आणि युद्धतंत्रामुळे मराठ्यांना पराभव पत्करावा लागला. या पराभवामुळे मराठ्यांची सत्ता कमजोर झाली आणि इंग्रजांचा भारतीय उपखंडातील प्रभाव हळूहळू वाढू लागला. जालन्याच्या विजयामुळे इंग्रजांना मराठ्यांच्या पश्चिम भारतातील प्रदेशावर नियंत्रण मिळवणं सोपं जाऊ लागलं. या विजयानंतर मराठा सरदारांनी इंग्रजांशी विविध संधीवर स्वाक्षऱ्या केल्या, ज्यामुळे मराठा साम्राज्याचे स्वातंत्र्य हळूहळू कमी झालं आणि हा भाग हळूहळू इंग्रजांच्या वर्चस्वाखाली जाऊ लागला. मराठवाडा मुक्ती संग्रामात देखील जालनावासियांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. जालना हे मराठवाडा मुक्ती संग्रामातील एक महत्त्वाचं केंद्र होतं. मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्यात जालन्यातील स्थानिक जनतेनं देखील निजाम विरोधी संघर्ष लढ्यात मोलाची भूमिका बजावली आणि अखेर भारतीय सेनेच्या कारवाईनंतर तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाड्याची मुक्तता झाली, तर एक मे एकोणीसशे साठ रोजी मराठवाड्यासह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून जालन्याचं इतिहासातील महत्त्व, जालन्याचं इतिहासातील स्थान काय होतं याबद्दल पुरेशी माहिती मिळाली असेल. ही माहिती इंटरनेटवर सध्या उपलब्ध असलेल्या माहितीवर आधारित असल्यामुळे या माहितीमध्ये काहीतरी कमी जास्त होऊ शकतं, मागे पुढे होऊ शकतं, तरी आपण समजून घ्याल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जाता जाता फक्त आपल्याला एवढीच विनंती असेल की चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून जालन्याच्या इतिहासातील महत्त्व, जालन्याच्या इतिहासाबद्दल आपल्या जालनाकरांना, जालनावासियांना जास्तीत जास्त माहिती होईल. एवढीच आपल्याला अपेक्षा करतो, विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.